ठेवा अंधार फार झाला, आले चौदिशांनी तुफान विस्मृतीचे, थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला. या ठिकाणी आपले आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे मनोहररावजी देशमुख साहेब, आपले मधुकररावजी तळपडे साहेब व गोडे साहेब, कोपेरे ताई यांच्यासमोर दीप प्रज्वलित होत आहे.
आपण
आपल्या या ठिकाणी एक महिला मंडळ स्थापन केलेलं आहे. आज तेही आपल्या महादेव कोळी मित्र मंडळाच्याच विद्यमाने आपण स्थापन केलं, त्याचेही उद्घाटन या ठिकाणी होत आहे. सगळ्यांनी टाळ्यांचा गजर करावा ही विनंती. या ठिकाणी आज आपलं रजिस्टर झालेलं मंडळ आहे, 3 महिन्यात ते रजिस्टर झालं आणि आज त्याचं उद्घाटन या दीपप्रज्वलनाच्या वेळेस आपण करत आहोत.
कुठल्या एका याला एक तुम्ही इकडे सावित्रीबाई ना, हा बरोबर. हो हो बरं साहेबांना द्या ना, साहेबांना सर घ्या ना. तुम्ही घ्या ना सर. भांगरे बाई नाही हा, मग रामगिरी भांगरे घातला पहा बरं कोपरे पहा बरं तुम्ही ममताबाई ना, मिरज मॅडम या.
या ठिकाणी विरलक मॅडमही आहेत, त्याही या ठिकाणी दीप प्रज्वलित करीत आहेत. तसेच आलेले सगळे पाहुणे नतू तिकट साहेब हेही आपल्या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आवाज येत नाहीये दादा?
या.
सर्व आपण वेळ काढला आणि आठवणी जागा झाल्या. बऱ्याच वर्षांनी 2 ते 3 वर्ष झाली हा कार्य.
आदिवासी आम्ही आदिवासी, आदिवासी आम्ही आदिवासी,
आदिवासी आम्ही आदिवासी, आदिवासी आम्ही आदिवासी.
साळा भोळा आदिवासी, लाजरा बुजरा आदिवासी, रानभर हसरा माझा आदिवासी.
या ठिकाणी आपल्या दुसऱ्या पाहुणा दाखल आहे. अकोले तालुक्यात आहे कोळंबणे गाव, येथे आहे आणि या ठिकाणी देत आहे. या देशाला त्यांच्या कन्या तारा, सीता, मंदोदरी, राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर यांचा कर्तृत्वाचा इथं अखंड आहे. हाच वारसा आपल्या काही महिला या ठिकाणी चालवत आहे.
वीर कामठ्याचा तीर, वाघ बारशीची खीर, निवळ निर्मळ नीर, निबार दोडक्याची शीर.
त्या काही आपल्या अकोलेताई यांना पुढील वाटचालीसाठी आपल्या स्वागत शक्ती आपली जी आहे ते या ठिकाणी होत आहे.
वाघोबाचा आदिवासी, डोंगऱ्याचा आदिवासी, कंचरीचा भक्त माझा आदिवासी.
मान्यवर उमेद सर्व येण्याची कृपा करावी.
आदिवासी आम्ही आदिवासी, आदिवासी आम्ही आदिवासी, आदिवासी आम्ही आदिवासी, आदिवासी आम्ही आदिवासी.
या ठिकाणी सन्मान होत आहे.
शेती भाती मुळी माती पान फुल पाखराशी, सांगे गुज गोष्टी माझा आदिवासी.
सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात.
सांगे तुझ गोष्टी माझा आदिवासी, सांगे तुझ गोष्टी माझा आदिवासी.
या ठिकाणी संगीताताई कोटणे या कार्यक्रमात नेहमी सतर्क असतात, त्यांचं स्वागत करायचं आहे.
कानभर संचार निसर्गाचा संसार, जीवा पाड जपतो माझा आदिवासी.
शोभाताई भांडे यांचं स्वागत करावं अशी त्यांना विनंती करते व आपल्या मंडळाचं उद्घाटन झालेलं आहे.
जीवा पाड जपतो माझा आदिवासी, जीवा पाड जपतो माझा आदिवासी.
यानंतर आपल्या मंडळांनी टाळ्या वाजवण्याचा करू
करवंदीचा आदिवासी, आंब्याळाचा आदिवासी, चौधरीच्या कालवानी आदिवासी.
आहे. इथे काय आहे आपल्या खंडाळा इगतपुरी तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक आणि राहणार टिटवाळा या मुलींचे खूप प्रबळ असतं आणि अतुल्य मुली करत असतात.
राघू भांगऱ्याचा वीर, राणी दुर्गाचा तीर, तंट्या मामाचा धीर, राजा रंकना फकीर, देशभक्त आदिवासी, क्रांतीवीर आदिवासी, मऊ तितका सक्त माझा आदिवासी.
या ठिकाणी नवीन नवीन तरुण लोक आपल्या मंडळ हे RTO म्हणून ती काम करत आहे. तुकाराम कांबळे सर या ठिकाणी येत आहेत आणि ते आपल्या एक कविता ऐकवतील आणि त्यानंतर मी 2 मिनिटं आपल्याला थोडासा वेळ देत आहे. आपल्या पाहुण्यांना फार उशीर झालेला आहे आणि तरी त्यांना मी विनंती करते की एक कवी आपल्या समोर सादर करणार आहे कविता.
जंगल जमीन पाण्याची लढाई ही जगण्याची, पूर्वापार लढतो माझा आदिवासी.
पूर्वापार लढतो माझा आदिवासी, पूर्वापार लढतो माझा आदिवासी.
धरती आबा बिरसा मुंडा उलगुलान रोवला झेंडा बिरसा इथं आम्ही सारे आदिवासी.
या ठिकाणी आपल्या सुवर्णा.
आम्ही सारे आदिवासी.